हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान मस्त मजेत असाल. मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे ना खूप जास्त घाई गडबड होती माझ्या मागे, कारण की ह्यांची आहे ना मावशी आल्या होत्या गावाकडून, त्यामुळं मग त्यांना म्हटलं स्वयंपाक वगैरे करावा. हे गेले होते त्यांना आणण्यासाठी आणि काय माहिती मी आता त्यांचं शूट घेऊ शकेल की नाही, तरी पण मी जे काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यांच्यासाठीच मग मी paneerची भाजी वगैरे करणार होते आज. आणि त्याच्या आणि मग त्यासुद्धा आल्या होत्या. नंतर मग त्यांना पाणी वगैरे दिलं, चहा वगैरे घेतला त्यांनीसुद्धा. आणि मग आमच्या खूप साऱ्या गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि त्याच्यानंतर मग बस बसले मी त्यांच्यासोबतच गप्पा मारत. त्यानंतर म्हटलं चला पटपट स्वयंपाक आवरून घेऊयात. आणि मग एका साईडला मसाला करायला ठेवला paneerच्या भाजीसाठी आणि एका साईडला मग पीठ मळायला घेतलं होतं पटपट आणि डाळ भातसुद्धा करायचं होतं. मस्त झाली होती paneerची भाजी आणि खूप छानसुद्धा लागत होती. आणि ना मी तुम्हाला एक आयडिया सांगू का, जर paneerची भाजी करत असाल ना आणि जेव्हा आहे ना मसाला आपला आहे ना पूर्ण प्रिपेअर होतो, पूर्ण म्हणजे त्याला तेल सुटतं ना, तेव्हा त्याच्यामध्ये ना थोडीशी ना साय फेटून टाका, म्हणजे एकदम क्रीमी क्रीमी टेस्ट येते आणि एवढं छान स्ट्रक्चर पण होतं ना त्याचं, खूप छान लागते भाजी. नक्की एकदा अशी करूनसुद्धा तुम्ही बघा, ट्राय आणि ट्राय करा. आणि सॉरी थोडंसं मला आहे ना असं जीभ लपलपती आहे, काय माहिती कशामुळे होते, चार पाच दिवस झालं तसंच व्हायला लागलं आहे. त्याच्यानंतर चपात्या वगैरे करून घेतल्या आणि ना मला असं वाटतं की पोळपाटावर चपात्या पे होण्यापेक्षा आहे ना माझ्या पटपट आहे ना ह्याच्यावरती होतात, डायरेक्ट ओट्यावरती. आणि ओट्यावरच्या चपात्या आहे ना मला खरंच खूप जास्त आवडतात. काय माहिती काय, ओटा वगैरे स्वच्छ करून मग चपात्या करून घ्यायच्या आणि पटपटसुद्धा होतात. आणि म्हटलं चला स्वयंपाक वगैरे करून घ्यावा.
बाय the way, माझ्यासुद्धा चपात्या फुगतात बरं का. खूप छान अशा टम्म फुगलेल्या चपात्या झाल्या होत्या. नंतर भाजी वगैरे पण झाली होती आणि एका साईडला डाळ आणि एका साईडला भातसुद्धा लावला होता, ते सुद्धा झालं होतं. सिम्पल मेन्यू होता आणि छान होता. डाळ भात आणि भाजी चपाती केली होती आणि खूप छान जेवण झालं होतं. खूप छान टेस्टी लागत होती भाजी पनीरची. आणि मला तर आहे ना हॉटेलपेक्षा आहे ना स्वतःच्या हातचीच पनीरची भाजी आवडते. तसं तर माझा फेवरेट काजू मसाला आहे, पण काजू मसाल्याची सुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल आणि तीसुद्धा आहे ना खूप जास्त छान होते माझ्या हातून. तुम्ही पण आहे ना तशा टाईपमध्ये केली ना तुमचीसुद्धा नक्कीच छान होईल. मी तुमची तुमच्यासोबत आहे ना ती रेसिपी ना नक्कीच लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि खूप जास्त चपात्या म्हटलं करून ठेवाव्या एकदमच, म्हणजे कसं कमी वगैरे नाही पडलं पाहिजे, माझं असंच म्हणणं असतं. त्यामुळे पटपटच चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि कसं वाटतं व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. सो स्टे ट्यून गाईज. माझं आहे ना आत्ताच जस्ट जेवण झालं आहे आणि एक मिनटं तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आमच्या घराच्या तिथे ना कबूतर आलेत, दिसतात आहेत. एक मिनटं मी बाहेर जाऊन दाखवते. माझं अचानक त्यांच्याकडे लक्ष गेलं. दुपारच्या टायमिंगमध्ये खूप कबूतर येतात इथं, कारण की इथं सगळीकडे सोसायटी आहेत, बि बिल्डिंग आहेत मोठ्या मोठ्या, त्यामुळं. आणि जेवण झालं आणि आता मला खूप जास्त थंडी वाजायला लागली आहे, सर्दी पण झाली आहे. आणि कसं आहे ना, थंडीमध्ये जेवण केलं ना गरम गरम आणि जेवण झाल्यानंतर आणखीन जास्त थंडी वाजते. असं माझ्यासोबत होतंच. असं कोणासोबत होतं ना नक्की मला सांगा, कारण की मला वाटतं माझंच होतंय. कारण की मला आहे ना थंडीच्या दिवसामध्ये ना पूर्ण सर्दी असती, पूर्ण. काय माहिती काय, थोडी थंडी वाजली की मला लगेच सर्दी होऊन जाते, त्यामुळं. सो माझा ब्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा आणि असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. आणि आज आहे ना ह्यांची ना मावशी आली होती, त्यासाठी ना मी छान अशा काय म्हणतात paneer ची भाजी, चपाती, वरण भात असं केलं होतं. त्यामुळे खूप जास्त उशीर झाला आज आणि जेवण वगैरे झालं आता. आता मला थोडीफार व्लॉगची एडिटिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर थोडंफार रेस्ट करणार आहे मी आणि बाकीचा व्लॉग मी तुमच्यासोबत कंटिन्यू करते. सो स्टे ट्यून आणि व्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. बाय.
सोनू उठ ना, अरे उठ ना बाबा, उठ ना. मस्त झोपतो ना तू, कधीतरी झोपतो ना तू. गुड मॉर्निंग. उठ उठ करायचं झोप नाही झाली. हाय, मी आत्ताच जस्ट उठलोय आणि मला ना ह्या मम्मानी उठवलंय. तिला मी झोपलेला अजिबात आवडत नाही. हो ना? हो तरी बोल. ए, हम्म. आम्ही दोघं सुद्धा झोपलो होतो, आता उठलोय आणि आता आहे ना पाच वाजून गेले. ही माझी शेंडी कुठून आली काय माहिती. आणि मी त्याला उठवलंय, त्याला खूप राग आला आता. कसा बघतोय एकदम मागून नखं वगैरे लावले त्यांनी. पण त्याला उठवायला पाहिजे ना, दिवसभर नुसता झोपून असतो. झोपू नकोस आता, उठ चल पटपट आवरूयात आपण.
आणि त्याच्यानंतर त्याला उठवलं आणि मला आहे ना दीदींबरोबर थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यासाठी ना म्हटलं चला रेडी वगैरे व्हावं, पटपट घरातली छोटी मोठी कामं आवरावी. आणि मी कामं आवरत होते, नंतर फ्रेश वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आहे ना तेवढ्यात त्याला आहे ना भूक लागली होती. आणि तो आहे ना त्याला झोपेतून उठल्यानंतर समजलं होतं की त्याला भूक लागली आहे ते. आणि नंतर तो माझ्या मागे पुढे मागे पुढे असं करत होता. आणि ना झोप झाली ना की खरंच खूप छान वाटतं आणि एकदम रिलॅक्स वाटतं. आणि झोपच जात नव्हती मेन पॉईंट तर माझी, तरी पण मी बळच उठले होते कारण की साडेचार पाच वाजले होते त्या टायमिंगला. म्हटलं तोंड वगैरे धुवावं, म्हणजे कसं जरा तोंडावरती पाणी मारलं आणि थंड की कशी झोप उडून जाते, त्यामुळं मग आता तोंड वगैरे धुते, चहा वगैरे पिते आणि नंतर मग दीदींसोबत मी बाहेर जाते. त्यांना भूक लागली आहे आणि हे बघा त्याचा आता झोपेतून उठवल्यावर साहेबांना समजते की आपल्याला भूक लागली आहे बाबा, आता जेवायला पण पाहिजे आपण. त्यामुळे त्याचं सारखं असं पायामध्ये ना ये जा ये जा चालू आहे. ए तुला भूक लागली सोनू? हो ग. मग त्याच्यासाठी ना त्यामुळे दूध गरम करायला ठेवलंय. पेडगिरी संपली आहे त्याची, त्यामुळे आता त्याला दूध द्यावं लागतंय. त्याच्यानंतर आता चहा ठेवलाय आणि मी दुपारीच भांडी घासली होती आणि त्याच्यानंतर एवढी भांडी पडली. मलाच समजत नाही माझ्याकडून भांडे कसे काय एवढे पडतात. आणि माझं असं आहे ना, एकदा ग्लास यूज केला ना की ना तो परत मी धुवायला टाकते, धुवून पालता नाही घालत, तो डायरेक्ट घासायला टाकते. ही खूप जास्त वाईट सवय आहे. त्यामुळे ना मी दिवसभर नुसती कामवाली बाई झालेली असते, म्हणजे भांडेवाली मावशी झालेली असते मी. आता इथे दूध तापलंय, इथे चहा ठेवलाय आणि ह्याचं चालू आहे दूध प्यायचं काम. आता एवढे मोठे भांडे ते वरती घेते आणि ते पहिले लावायला घेते. त्याच्यानंतर चहा होतोच आहे, त्यामुळे म्हटलं चला पटपट भांडे लावून घ्यावे. नंतर मग संध्याकाळी आल्यानंतर स्वयंपाकसुद्धा करायचा होता मला. आणि ना माझा आहे ना एक कॉर्नर आहे घरामधला, तो इतका खराब झाला होता ना, खूप जास्त खराब झाला होता आणि तो नेहमीच होतो, काय माहिती तो कॉर्नर आणि हा किचनमधला टेबल, त्याच्यावरती ना येता जाता ना काही पसारा पडलेला असतो आणि तो सगळ्यांच्याच घरात असतो, असं नाही की माझ्याच घरात असतो असं, पण माझ्या घरात मला असं वाटतं जरा जास्त होतो, कारण की बाकीच्या घरांमध्ये तरी छोटे मुलं वगैरे असतात, पण माझ्या घरामध्ये तसं कोणीच नाही आहे, आम्ही दोघंच आहे, तरीसुद्धा आम्ही दोघं मिळून पसारा करतो आणि तो दोघं मिळूनच आवरतो, असं काहीसं आहे. त्याच्यानंतर आहे ना मी दीदींसोबत बाहेर चालले होते, पाच सहा वाजले असतील, एवढा छान व्ह्यू झाला होता ना आणि खूप छान पण ऊन आणि असं गारवा पण होता त्याच्यामध्ये, थंड हवा हवा आणि नंतर उन्हामध्ये गेलो जरा छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघताय तुम्ही किती कपडे पडले होते आणि ते सगळे मग मला वॉश करायचे होते. मग म्हटलं ठीक आहे चला पटपट धुवून घ्यावे कपडे. आणि त्याच्यामध्ये काही काही असे कपडे होते की जे वॉश केलेले होते आणि त्यांना घड्या मारून कपाटांमध्ये ठेवून द्यायचं होतं. म्हटलं ठीक आहे चला पटपट ते पण कामं आवरून घ्यावे. आणि स्वयंपाक वगैरे झाला होता माझा आणि रात्रीचा. आणि त्याच्यानंतर मी हे कामं टाईम होता त्यामुळे मग हे काम करत बसले होते. आणि मी माझा एक ड्रेस शोधत होते खूप दिवसापासून, जो की हो हा वन पीस आहे आणि तो मला भेटतच नव्हता. मी म्हटलं की कुठे गेला कुठे गेला, आणि तो एकदम खाली जाऊन बसला होता जो कपड्यांच्या ढिगाऱ्यामध्ये होता. आणि मला जरा बरं वाटलं की मला वाटलं की मी फेकून दिला की काय. आणि असं खूपदा होतं माझ्याकडून की मला आहे ना लक्षात राहत नाही, मी खूप सारे कपडे फेकून देते आणि माझ्या लक्षात राहत नाही की नेमका मी कुठला ड्रेस फेकून दिला आहे किंवा कुठला ड्रेस आहे माझ्याकडे किंवा हा ड्रेस कुठं गेला आहे, असं कोणासोबत होतं. आणि ना खरंच मी इतकी विसरभोळी आहे ना, माझ्या काही लक्षात राहत नाही, खरंच काहीच राहत नाही. काय माहिती कसं काय, कारण की सगळे बोलतात की जास्त डोक्यामध्ये विचार असला ना की असं होतं. तर कामं वगैरे मी आवरतच राहते. तर असा काहीसा होता माझा दिवस. सो तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. So thank you for watching. भेटूया आपण उद्या नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye. आणि जे आणि हां मेन म्हणजे तर तुम्ही जे काही माझ्या मागच्या व्हिडिओला प्रेम दिलं आहे ना त्याबद्दल खरंच खूप जास्त thank you so much. असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि ना माझे ब्लॉग कसे वाटतात ना नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या टाईपचे माझे व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. So bye bye, take care friends.